अतिक्रमण हटाव मोहिमेबाबत आमदार आक्रमक. मेहकर शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येत आहे. मात्र सदर अतिक्रमण हटाव ही मोहीम राजकीय हेतूतून करण्याचा प्रयत्न केला तर मला सुद्धा राजकारण करावे लागेल. शहराचा भाग्यविधाता आहे. शहराचं काय करायचं हे माझं काम आहे, ते यांचं काम नाही. मला लोकांचं मत विचारात घेऊन पुढे काम करावं लागेल. यांच्या पद्धतीनं शहर चालणार नाही. प्रत्येक ठिकाणी आणि पातळी सोडून राजकारण करण्याचा प्रयत्न केला तर मी सांगून ठेवतो आणि इशारा देतो की जास्त नाटक कराल तर मी तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही, असा इशाराही आमदार सिद्धार्थ खरात यांनी विरोधकांना देत सदर प्रकरणाबाबत चांगलेच संतापले असल्याचं दिसून आले. जनतेनं मला प्रचंड मताधिक्यानं आणि विश्वासानं निवडून दिलंय, त्यामुळे शहराच्या विकासाची जबाबदारी माझी आहे, त्या दृष्टीनं मी काम करेन, असं मत यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी व्यक्त केलंय. पाहूया आणखी काय म्हणले आमदार सिद्धार्थ खरात.
त्यावेळेस आपल्याला एक बोलले जातो, मात्र दुसऱ्या दिवशी त्यांनी शक्यता आहे.
हो, मला आश्चर्य वाटलं. काल मला जेव्हा आमदाराला त्यांनी सांगितलं, मी लोकप्रतिनिधी आहे, मी शहराचा भाग्यविधाता आहे, मी शहराचं काय करायचं हे माझं काम आहे, यांचं काम नाही. मला जसं लागेल, कारण मला या शहराने निवडून दिलेलं आहे, बरोबर आहे. शहराचं काय करायचं मला लोकांची लोकमत, लोकांचे मत विचारात घेऊन मला शहर चालवावं लागेल. यांच्या पद्धतीनं शहर चालणार नाही, सांगून ठेवतो. आणि या निमित्ताने मी यांना आवाहनही करतो आणि आव्हान देतो, जास्त नाटक कराल तर चालणार नाही. मी सगळ्यांना रस्त्यावर आणीन आणि करेक्ट करीन.
मेहकर शहरामध्ये अनेक दिवसापासून अतिक्रमण मोहीम चालू आहे. त्यामध्ये छोट्या मोठ्या व्यावसायिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आपण लोकप्रतिनिधीच्या नात्याने काय पर्याय व्यवस्था आहे किंवा यांचं काय पुढचं नियोजन कसं असणार?
माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाला काही सूचना प्राप्त झालेल्या आहेत आणि महाराष्ट्र शासन अशा जे काही शासनाच्या जागेवर जे काही अतिक्रमण झालेलं आहे त्या अतिक्रमण काढण्यात यावं अशा प्रकारच्या सूचना सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना गेलेल्या आहेत. त्याचाच भाग म्हणून कलेक्टर यांच्याकडून आपले सीओ, सगळ्या सीओंना एक प्रकारच्या सक्त सूचना आहेत की अतिक्रमण काढा. मागच्या वेळेस सुद्धा अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु निवडणुका वगैरे आल्यामुळे ते अतिक्रमण काढलं नाही. आता निवडणूक होऊन 5 महिने झालेले आहेत आणि मेहकर शहरामध्ये अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू झालेली आहे.
या 2-3 दिवसा आम्ही मला वाटलं की नियमानुसार ते चालू आहे सगळं, परंतु नंतर असं लक्षात आलं आम्हाला, आमच्या पक्षाला, आमच्या महाविकास आघाडीला, की दबावामध्ये कारवाया होत आहेत. सेंटर्स आहेत, जिकडून दबाव येतो त्या दबावानुसार सेंटर्स पलीकडे सरकतात, इकडे सरकतात, तिकडे सरकतात, त्याच्यामध्ये भेदभाव सुरू आहे. दुसरं जे काही नजूलच्या जागा दिलेल्या आहेत 1960 पासून, त्या जागा कसं बसं 3-4 फुटावरती इथं धंदा पाणी सुरू होता आणि त्याच्यावरतीच काही लोकांचा उदरनिर्वाह आहे, संसार चालू आहे, घर खर्च चालू आहे. आज ते सगळे या सगळ्या कारवाईमुळं अडचणीत आले आहेत. जानेफळचा जो काही रस्ता आहे तोही मुळातच तिथे 50 मीटर, मला वाटतं किती 100 फूट आहे, त्याच्या बाजूला खरं तर अशी काही अडचण नाहीये. 100 फुटाचा रस्ता सुद्धा अतिशय म्हणजे त्या ठिकाणी आज रोजी अतिशय विस्तीर्ण असा रस्ता आहे, तरी सुद्धा त्याच्याही पलीकडे 12 मीटरचा जे काही कार्यक्रम यांनी काढायचा सुरू केला आहे. बरं, काढला तर काढला, पुढे पुन्हा शासनाचे काही महावितरणची मोठी मोठी कार्यालय आहेत ती हटवणार नाहीत, म्हणजे काही ठिकाणचं हटणार आहे आणि काही ठिकाणचं हटणार नाही. म्हणजे हा डावा उजवा खेळ आहे ना, तो चुकीचा आहे. जे काही सर्व्हिस रोड आहे डोणगावचा, त्या ठिकाणी सुद्धा काही लेआउटची जागा आहेत, काही नजूलच्या जागा आहेत, काही जुन्या पद्धतीचे काही गुंठेवारीचे जागा खरेदी झालेले आहेत, त्याच्यावर खरेदी खतं आहेत तसे, त्या प्रकारचा स्टॅम्प ड्युटी आहे, नगरपालिकेनं त्याचे टॅक्सेस घेतलेले आहेत, हे सगळं नियमित झालेलं आहे ना पूर्वीचंच. त्याच्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी यांच्या मोजमापानुसार एकदम घरात, त्यांच्या मालकीच्या घरात मोजमापं गेलेली आहेत स्वतःच्या. आता ऍक्च्युअली तिथं करता येत नाही, तिथं काही मोजमापं गेली आहेत, काही सेंटर्स निघालेली आहेत. इकडं बस स्टँडच्या पाठीमागं खाली जे रोड जातो इकडे गावठाणमध्ये, तिकडे सुद्धा 50-50 फूट आत, काय म्हणजे कुठलं तुगलकी कारभार आहे हा सगळा. ते सगळं आम्ही करेक्ट केलेलं आहे, मी स्वतः त्यात लक्ष घातलंय आणि त्यांना सांगितलं की ते 50 फूट काढून टाका. ते आता 30-35, ते आता पुन्हा गावठाणचा जो काही नियम आहे त्याच्यावरती आलेत, कमी झालेलं आहे.
साहेब, आपण
पण आता मूळ मुद्दा जो होता, जिजाऊ चौकापासून तो वाटिकेपर्यंत जे काही दोन्ही बाजूला जी लोक बसलेली आहेत, 3-3 फुटं त्यांना आत फक्त मिळतंय, पलीकडे जमिनी या
वाटिकेपर्यंत. पचपीर तालुक्याची आहे.
पचपीर दर्ग्याची जमिनी आहेत, पलीकडे जायला काही स्कोप नाही. इकडे शैक्षणिक संस्था आहेत, काय बिघडलं होतं, त्यांची पर्याय जर व्यवस्था केली असती, तोच मोठा बेल्ट होता खरं म्हणजे, बरोबर आहे. आणि 1960च्या नजूलच्या जमिनी आहेत त्या, थोडी पर्यायी व्यवस्था केली असती तर झालं असतं. आणि म्हणून ह्याला हा जो काही अनागोंदी कारभार चाललाय, तुगलकी कारभार चाललाय, त्याला विरोध करण्यासाठी आमच्या शिवसेनेच्या वतीनं आमचे शिवसेनेचे आमचे शहर अध्यक्ष माननीय किशोरभाऊ गारोळे यांनी या ठिकाणी आज साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. हे साखळी उपोषण जोपर्यंत मागण्या मंजूर होणार नाही तोपर्यंत चालू आहे. त्यांच्या सगळ्या मागण्यासाठी ॲज ए लोकप्रतिनिधी म्हणून माझा पाठिंबा आहे. मेहकर शहराने महाविकास आघाडीला भरभरून मतदान दिलेलं आहे. मेहकर शहर महाविकास आघाडी सोबत आहे. तिथल्या नागरिकांच्या सोबत, दुकानदार, व्यावसायिक आणि उद्योजक यांच्यासोबत आम्ही आहोत. मी या सगळ्यांचा आमदार आहे, म्हणून त्यांच्यावर अन्याय झाला तर मला सहन होणार नाही. आज साखळी उपोषण आहे, जर यांनी करेक्ट केलं नाही तर उद्या मी कलेक्टर महोदयांना इथं बोलवणार आहे आणि त्यांच्यामार्फत या सीओला मी करेक्ट करून जो काही पर्याय व्यवस्था आहे, हॉकर झोन तयार करावा लागेल किंवा जे काही उजवं डावं होतंय ते उजवं डावं सुद्धा यांच्या निदर्शनास आणून ते करेक्ट करणार आहे. आणि या अशा प्रकारे जो आमचा या ठिकाणी आमच्या शहराध्यक्षांनी आणि त्यांच्या सवंगड्यांनी, आमच्या पक्षाने जो काही या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केले त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.
साहेब, आपण सीओ साहेबांशी भ्रमणध्वनीवर अनेक वेळा संपर्क साधला, त्यावेळेस आपल्याला एक बोलले जातो, मात्र दुसऱ्या दिवशी ते दिसत नाही असं नागरिकांचं मत आहे.
हो, मला आश्चर्य वाटलं. काल मला जेव्हा आमदाराला त्यांनी सांगितलं, मी लोकप्रतिनिधी आहे, मी शहराचा भाग्यविधाता आहे, मी शहराचं काय करायचंय माझं काम आहे, यांचं काम नाही. मला जसं लागेल, कारण मला या शहराने निवडून दिलेलं आहे, बरोबर आहे. शहराचं काय करायचं मला लोकांची लोकमतं, लोकांचे मत विचारात घेऊन मला शहर चालवावं लागेल. यांच्या पद्धतीनं शहर चालणार नाही, सांगून ठेवतो. आणि या निमित्ताने मी यांना आवाहनही करतो आणि आव्हान देतो, जास्त नाटक कराल ते चालणार नाही. मी सगळ्यांना रस्त्यावर आणीन आणि करेक्ट करीन.